तुम्ही महिला आहात आणि तुम्हाला एक्सरसाइज करायचा खूप प्रचंड प्रमाणात कंटाळा येतो किंवा असे दिवस असतात की जिथे मी जीव लावून एक्सरसाइज करते आणि नंतर काही दिवसांनी माझा मूड ऑफ होतो, मला करावंसं वाटत नाही, असं जर तुम्हाला होत असेल तर लक्षात द्या, it is natural. आणि तुमच्या आपल्या पाळीच्या पूर्ण मंथली सायकलप्रमाणे एक्सरसाइज फेज सेन्स करणं खूप महत्त्वाचं असतं आणि ते केलात तर तुम्ही कन्सिस्टंटली नक्की राहाल. Okay, so phase specific exercises कसे करायचे? Phase, I mean 4 phases असतात आपल्या पूर्ण पिरियड सायकलचे. कसे? पहिली मेन्स्ट्रुएशन कंप्लीट झाल्यानंतर, पाळी कंप्लीट झाल्यानंतर सुरू होते ती फॉलिक्युलर फेज, ज्यामध्ये फॉलिकल्स तयार व्हायला, अंडाशयात अंडी तयार व्हायला तयार होते, चालू होते. फॉलिक्युलर फेज झाली की ओव्ह्युलेशन फेज असते. ओव्ह्युलेशन फेज पाळीनंतर 14व्या दिवसापर्यंत ओव्ह्युलेशन होतं, तर ते आपण 15 to 16 days पकडू शकतो. त्याच्यानंतर होते ल्युटियल फेज. ल्युटियल फेजमध्ये पुन्हा ते शेडिंग चालू व्हायला चालू होते आणि मेन्स्ट्रुअल फेज, फायनली पिरियड्स येतात. ओके, सो या फेजेस आहेत. या फेजेसप्रमाणे तुमचे मूड्स, तुमचे सोशलायझिंग पॅटर्न, तुमचे हॉर्मोन डिस्टर्बन्सेस हे सगळं बदलत असतं. ऑब्व्हियसली मग तुम्हाला एक्सरसाइज करणं, तुमचे एनर्जी लेवल्स बदलत असतात. त्यामुळे मी तुम्हाला सजेस्ट करेन की पहिल्या फेजमध्ये तुमची पाळी कंप्लीट झाल्यानंतर 1-2 दिवसांमध्ये एनर्जी रिगेन व्हायला मदत चालू होते, तेव्हा तुम्हाला हाय इंटेन्सिटी एक्सरसाइजेस करायचे, स्ट्रेंथ ट्रेनिंग करायचे. जर तुम्ही वॉकिंग करता, तुम्ही जॉगिंग करत असाल, स्विमिंग करत असाल तर गो टू it. या 2 फेजमध्ये केलं तरी चालेल, म्हणजे पाळीनंतर 16 to 17 डेजपर्यंत तुम्ही आरामात ह्या करू शकता. त्यानंतर ल्युटियल फेजमध्ये, luteal phase to menstrual phase या 2 फेजमध्ये तुम्हाला लाईट एक्सरसाइजेस करायचे, म्हणजे वॉकिंग चालेल. जर तुम्ही फ्लेक्झिबिलिटी एक्सरसाइजेस करत असाल, योगा करत असाल, पिलाटे करत असाल तर हे एक्सरसाइजेस तुम्ही ल्युटियल फेज आणि मेन्स्ट्रुअल फेजमध्ये कंप्लीट करू शकता. हळूहळू ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल नाही आज मला रेस्ट घ्यायची आहे, रेस्ट घ्या. तुमच्या बॉडीचे जे काय म्हणणं असेल ते तुम्ही ऐकायला शिका आणि त्याप्रमाणे एक्सरसाइजेस तुम्हाला शेड्यूल करायचे आहेत. जर तुम्हाला वाटतं की नाही आज मी खूप दमले, it's okay, take rest. ज्या दिवशी तुम्ही बाहेर जाणार असाल त्यावेळी खूप गॅप होतो. जर तुम्ही 8-10 दिवसाच्या वेकेशनला जात असाल, गॅप होतो, पण तेव्हा कसा टाळायचा गॅप? लाईट वॉकचा फेज ठेवायचे. जर तुम्ही फिरायला जाताय, रिक्षा करण्याच्या ऐवजी ॲटलिस्ट थोडंसं चाला, तिथे तुमचा एक्सरसाइजेस होणार. आणि तुम्ही मनात धरून चालायचं की येस मला व्यायाम करायचा आहे, त्यामुळे मी ही स्टेप घेतलेली आहे. स्वतःच्या मनाला ते सांगत राहायचं की I am taking efforts for myself. त्यानंतर वेकेशनमध्ये तुम्ही योगा देखील करू शकता. ॲटलिस्ट 15 मिनिट्स तुम्ही तुमच्या एक्सरसाइजला देणार आहात हे ठरवूनच तुम्हाला एक्सरसाइज करायचं आहे. या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमची कन्सिस्टन्सी राहायला नक्की मदत होईल. Thank you so much. असेच जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you so much.